आम्ही गांधी चौकामध्ये, अमरावतीच्या असला तर गांधी चौकामध्ये पुस्तकांचा जुने पुस्तकं विकायचे. त्यामध्ये लहानपणी बरेचसे जण गर्दी करायचे, त्यामध्ये मी होतो, सरी होते, असे बरेचसे लोक होते की बरोबर तो बिझनेस करायचा की बा तिथं टर्न करायचं की याच्याकडनं पुस्तक विकत घेतलं का तोच कसा पुस्तक दुसरीकडे पलटवतो आणि ते पुस्तकाचं कसं काय होते, ते लहानपणचं लक्षात ठेवा. महत्वाचा बिझनेस प्लॅन तिथं कसा काय एक्झिक्यूट झाला, या अनुषंगाने अशा प्रकारचे bussinessplan ऍक्टिव्हिटी बेस्ड कॉलेजमध्ये सुरू झालं पाहिजे. आणि प्री इन्क्युबेशनचं जे रेग्युलेशन निघालेलं आहे ऍक्टिव्हिटीमध्ये, म्हणजे कॉलेजमध्ये कसं, तर मग विद्यार्थ्यांजवळ काय भरपूर काही पैसा नाही आहे, पण विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारचे बिझनेस कशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीच्या स्वरूपातून बिझनेस निर्माण झाले पाहिजे. त्यांना थोडंफार सुरुवातीला सीड म्हणून एक 5,000पर्यंत ग्रुप करून 5,000पर्यंत म्हटलं तर कॉलेजने ती ऍक्टिव्हिटी करून त्या मुलांनी 5,000चे 10,000 कसे करता येईल, 5,000चे 6,000, 5,000चे 3,000 नाही करायचे, फक्त एवढी काळजी घ्यायची. 5,000चे 5,000ही केले तरी तो सक्सेस झाला. कारण सुरुवात ही कसा, जे लावलं तेच मिळालं, त्याच्यातून समाधान घेतलं पाहिजे. कारण समाज बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही फास्ट ग्रो केली तेवढाच फास्ट खाली येतो आपण, बरोबर सावजी सर? म्हणून सुरुवातीला बिझनेसमध्ये संघर्ष महत्त्वाचा आहे आणि या संघर्षाच्या अनुषंगाने हा बिझनेस प्लॅन 1 कॉम्पिटिशन 2025 आपण आपल्या इन्क्युबेशन सेंटरला घेतलेला आहे. पण एक लक्षात ठेवा, बिझनेस करत असताना सगळ्यात महत्त्वाचं की मला याच्यामध्ये प्रॉफिट होईल की माझा लॉस होईल, याच्याकडे न बघता की मला हे करायचं आहे आणि हे सिद्ध माझा आज ना उद्या होईलच, या अगर तुम्ही कन्स्टंटली तुम्ही याच्यामध्ये लागलात तर मला असं वाटतं की तुम्ही चांगले भविष्यातले टाटा बिर्ला पण होऊ शकता. कारण कोणीही जन्मतः बिझनेस किंवा नोकरी घेऊन येत नाही, ते आपल्या मनगटातूनच निर्माण करावं लागते. आणि हे तुमच्यामध्ये हा जे आजचा जो दिसत आहे की मला काहीतरी करायची आमची मनशा आहे, म्हणून लक्षात ठेवा, बघून निराश होऊ नका. कॉम्पिटिशन नाही, तुम्हाला कॉन्स्टंटली टचमध्ये राहायचं आहे आणि तुमच्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुमच्या कॉलेजमध्ये प्रत्येक प्रिन्सिपॉलला भेटा, प्री इन्क्युबेशन सेल सुरू करा. तुमच्या आयडिया एक डॅशबोर्ड महाविद्यालयात तयार झालं पाहिजे, तुमच्या बिझनेसच्या आयडिया त्या डॅशबोर्डवर आलं पाहिजे आणि त्याचं नवीन रूपांतर बिझनेसमध्ये आम्ही कसं कराल या अनुषंगाने. कारण नोकरीपेक्षा रोजगार एंटरप्रेनरशिप होणं खूप चांगलं आहे, कारण तुम्ही नोकऱ्या देणारा बनले पाहिजे. मोदीजींचं म्हणणं आहे आपल्या आदरणीय पंतप्रधानांचं की काय म्हणा, नोकरी देणारे म्हणा, का नोकरी घेणारे म्हणजे बाबा मला माझं शिक्षण झालं, मी एकाला नोकरी, तुम्ही 50 हातांना नोकरी देणारे म्हणा, अशी आशा बाळगतो.
आपण जो आपला बिझनेस प्लॅन जो कागदावर आपण जो उतरवलेला आहे तो प्लॅन ज्या दिवशी आपण किंवा आपले सहकारी किंवा अजून इतर कोणी ज्या दिवशी ते प्रत्यक्षात आणतील किंवा ज्या दिवशी तो कमर्शियलाइज होईल तेव्हाच मला वाटेल की ही बिझनेस प्लॅन कॉम्पिटिशन आज इथे या ठिकाणी सफल होईल.
आपण कसा राहायला पाहिजे? आपण ऑपॉर्च्युनिस्ट राहायला पाहिजे. बघा, आपण इथे या कॉम्पिटिशन मध्ये आलो आहे, बिझनेस रिलेटेड आपल्याला काहीतरी करायचं आहे, तर जिथे आपल्याला संधी मिळते, जिथे अपॉर्च्युनिटी मिळते, त्या अपॉर्च्युनिटीवर आपल्याला झडप टाकावं लागते. विषय हा आहे की ती अपॉर्च्युनिटी आपण ग्रास्प करतो की नाही करतो हा विषय आहे. आपल्याला बिझनेस करायचा आहे, आपण bussinessplan करतोय. मी असं अझ्युम करतो की सगळ्यांनाच तो प्लॅन आपल्याला कुठेतरी प्रत्यक्षात आणायचा आहे. मग तेव्हा असं मागे राहून, असं शाय राहून चालणार नाही.